वळूयात पुढच्या बातमीकडे. युवा सेनेनं उजनी धरणामध्ये धरणं आंदोलन केलेलं आहे. उजनी कालव्यामध्ये युवा सेनेने धरणं आंदोलन केलंय. उजनी धरणातून रब्बी पिकांसाठी पाणी सोडण्याची मागणी युवा सेनेकडून करण्यात आलेली आहे. उजनी धरणामध्ये जवळपास 95% पाणीसाठा उपलब्ध आहे. 8 दिवसात पाणी न सोडल्यास जलसमाधी घेण्याचा इशारा देण्यात आलाय. सोलापूर जिल्ह्यामधील उजनी धरणामधून उजव्या आणि डाव्या कालव्याला रब्बी पिकासाठी पाणी सोडावं म्हणून युवा सेनेच्या वतीने उजनीच्या उजव्या कालव्यामध्ये धरणं आंदोलन करण्यात आलं.
फडणवीस साहेब पाणी सोडा, पाणी सोडा. सध्या सोलापूर जिल्ह्यामध्ये एक साधारण 4.5 लाख हेक्टर ते 5 लाख हेक्टर हे रब्बी पीक आहे. तर हे रब्बी पीक सध्या धोक्यात आहे. तरी आपण या शेतकऱ्यांचा विचार करता तात्काळ उजनी धरणातून उजव्या कालव्याला आणि डाव्या कालव्याला पाणी सोडण्यात यावं अशी मी आपणास युवा सेनेच्या वतीनं विनंती करतो. अन्यथा आपण एक 8 दिवसामध्ये जर नाही पाणी सोडलं तर आम्ही युवा सेनेच्या वतीनं उजनी धरणामध्ये जलसमाधी आंदोलन घेऊ असा इशारा मी मुख्यमंत्र्यांना देतो.
तर उजनीच्या पाण्यासाठी युवा सेनेने हे आंदोलन केलेलं आहे आणि लवकरात लवकर पाणी सोडावं अशी मागणी देखील करण्यात आलेली आहे. अन्यथा जलसमाधी आंदोलन करणार असल्याचं देखील या युवा सेनेकडून सांगण्यात आलेलं आहे.
फडणवीस साहेब पाणी सोडा, पाणी सोडा. फडणवीस साहेब पाणी सोडा, पाणी सोडा.
तर उजनीच्या पाण्यासाठी हे आंदोलन करण्यात येत आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की.
युवा सेनेकडून हे आंदोलन करण्यात आलेलं आहे. पाणी सोडलं नाही तर जलसमाधी आंदोलन करण्याचा इशारा देखील या युवा सेनेकडून देण्यात आलेला आहे.
पाणी सोडा, पाणी सोडा,
सोलापूरमध्ये उजनीच्या पाण्यासाठी हे आंदोलन करण्यात येत आहे.
पाणी सोडा, पाणी सोडा की, छत्रपती शिवाजी महाराज की. पाणी सोडा, पाणी सोडा.